ते लहान लहान पोरं आहेत, ते आता मी कशी करतो? माझे पोरं जगवायचे पडले, मला घर पाहिजे.
तुला सांगतो, ल जशी ल या नाही ना मोबाईल स्विच ऑफ झाला तसा काहीच नाही.
बरं हे पोर असं धडा धडा त्याचा जीव.
नमस्कार, आपण वाघाड येथे आलो आहोत. वाघाड येथील शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झाले आहे. अवकाळी पावसामुळे होणाऱ्या नुकसानींना वारंवार शेतकऱ्याला तोंड द्यावं लागत आहे. अवकाळी पावसाने अचानक येऊन असे नुकसान होत असेल तर शेतकरी मोठा संकटात सापडणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला कु- कुठल्याही प्रकारचा आधार मिळत नसल्याने वारंवार शेतकऱ्याची ही पिच पिचला जात आहे आणि त्यातून शेतकऱ्याला सुटका कशी मिळणार हाच एक प्रश्न उपस्थित राहत आहे. आपण बघू शकता रात्रीच्या सुमारास दहाच्या सुमारास वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने या घराचे अतिशय नुकसान झालेले आहे. या घरामध्ये अक्षरशः धान्य होते, अ, पत्रे उडून गेलेले आहे. या पत्र्यांची अ, पूर्ण एक एक किलोमीटरपर्यंत पत्रे उडून गेल्याने ही नुकसान झाले आहे. या घरामध्ये त्यांनी धान्य ठेवलेले होते. स- गृहउपयोगी वस्तू सर्वच खराब झालेल्या आहे जवळजवळ आणि अशा परिस्थितीमध्ये इतक्या हालाकीच्या परिस्थितीत हा शेतकरी कसा सुधारणार हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. आपण एक गोष्ट जाणून घेऊयात का शेतकऱ्याला कोणत्याही भाजीपाल्याला मार्केट नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर शेतकऱ्याचे अवकाळी पावसाने नुकसान होत असेल तर हा शेतकरी उभा राहणार कसा? इकून तिकून घर बांधलेले आहे मोठ्या कष्टाने आणि ते उभं करणे पुन्हा शक्य नाही. अशाच परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्याशी चर्चा करणार आहोत. अ, दादा, काय नक्की कशी नुकसान झालेली आहे आपली?
रात्री दहाच्या सुमारामध्ये वादळी वाऱ्यांनी असं स- समोर असताना वा अचानक वा वादळी वा वारं आलं आणि जसं घरामध्ये शिरलं सगळे माझे पत्रे बित्रे गुरं ढोरं सगळे असे दूर त्यांची नुकसान झाली. पण तेवढ्या रात्रीच्या गुरं ढोराचे आम्ही चराटं कापून सोडून दिले आणि नंतर पोरं सोरं इकडं तिकडं पळायला लागले म्हणून मी घरामध्ये एकटाच राहिलो. परंतु सगळे पत्रे इथं काहीच नसताना मी रात्रभर या घरामध्ये असं पावसात थडथडत बसलो.
अ, आपल्या धान्याचे किती नुकसान झाले आहे याच्यामध्ये?
माझे जवळजवळ वीस पोतेची आखी नुकसान झाली. ते बाहेर टाकताना तर आजही बी ऊ- ऊन नाही काही नाही, तसले तसंच त्यांचे पार असे भिजून तीर झाले.
अ, ह्या घराचे बांधकाम कधी केले होते?
हा जवळजवळ पाच वर्ष पाच वर्षाच्या अगोदर हे बांधकाम झालं होतं.
आणि अ, आपण या घटने घडल्यानंतर अ, प्रशासकीय अधिकाऱ्याला, शासकीय अधिकाऱ्याला कळवले होते का?
कुठलाही नाही. याच्या अगोदर सुद्धा आम्हाला असं झालं होतं, त्याची नुकसान भरपाई कुठलीच आली नाही. आ, तलाटेकर अ, नुकसान भरपाई टिपली, तो म्हणा मी पुढे केलं आहे, पण पुढे केलं सुद्धा दिंडोरीत जाऊन तिथं जाऊन आम्ही फाईल पाहिली, ते ते म्हणत तिथं सगळे मिळून या तवर तुमची नुकसान भरपाई भेटल, पण ते काही भेटलं नाही आणि हे दुसऱ्यांदा होऊ राहिले.
अ, या अगोदर आपली नुकसान अशीच कधी झाली होती?
हा.
सात वर्षापूर्वी सात वर्षाच्या कालावधीतच नुकसान भरपाई झाले होते. त्यावेळेस माझे पत्रे जायला होते, धान्य धुणे सगळे संपेल होते, पण तसंच माझे लहान लहान लेकरं होते. मी कसे बसे त्या पावसाळ्यात त्या पोरांचं पालन पोषण केलं.
आपले नाव काय
हा रामदास रामचंद्र धुळे, राहणार वाघाड, तालुका दिंडोरी.
आणि आता हे नुकसान झाले आहे तर या नुकसानीबाबत प्रशासकीय यंत्रणा, तलाठी, ग्रामसेवक यांना माहिती दिली का?
ग्रामसेवक साहेब आले सकाळी, पंचनामा करून गेले, पण मग ते म्हणे लगेच त्वरित करतो, पण त्वरित कोणीच करीत नाही. आजपर्यंत मी असाच उघड वसाऱ्यावर आहे.
आज आपली धान्याची भिजून गेलेले आहेत, घरातले सामुग्री भिजून गेलेले आहेत. तुम्ही आज जेवणाचं कसं केलंय?
आता कसं आहे, जे समजा ऊन पडेल तेवढं वाळलं तेवढं दळून आणायचं, आणि जे उर्वरित राहील त्याला मोड आले तर ते फेकून द्यावं लागेल, तो त्याचा उपयोगच होणार नाही ना.
आपण शेतीत काय करता?
गहू करतोय, हरभरा करतोय, इतर भाजीपाला, वांगे, तांबाट्या करतो, त्यांना सर मार्केट नाही.
उत आपल्या उत्पन्नाचा सोर्स काय? शेत
शेतीमध्ये गहू हरभरेच फेकताय आणि थोडं पाका उर्वरित जागेमध्ये आम्ही वांगी लावतोय.
शासनाकडे आपली काय मागणी आहे या संदर्भात?
शासनाने काय त्वरित, आता पावसाचा काळ जवळ आलाय, त्वरित मला त्यांनी भरपाई द्यावा असं माझं म्हणणं आहे.
आईला रामदास धुळे, माझं घर उडून गेलं. माझे लहान लहान पोरं आहेत, ते आता मी कसे करतो? माझे पोरं जगवायचे पडले, मला घर पाहिजे.
शासनाकडे तुमची काय मागणी आहे मावशी?
त्यांनी मला घर बांधून द्यावा लवकर. आता पाणी पावसाचे दिवस आले, माझे पोरं कुठं लपवू मी?
आपल्यासोबत वाघाड येथील शेतकरी आहे. काय नुकसान झाले आपली?
आमची आता या घराचे नुकसान झाले, हे पूर्ण उडून पाठीमागं नेलेले. आता हे दृश्य तुम्हाला दिसतंय, हे पण दिसतंय. तर याची आम्हाला काहीतरी शासनाने भरपाई म्हणून काहीतरी द्यावं अशी आमची मागणी.
नाव काय तुमचं काका?
प्रभाकर कचरू गांगोडे.
आपलं हे घर तुम्ही स्वतः बांधलं होतं का?
नाही, हे घरकुल योजनेचं आहे. आता त्याचा निधी कमीच असतो म्हणून आता आम्ही कसं तरी ते पुरं करून घेतलंय. तेवढ्या पैशात काही होतच नाही ते.
आणि आपल्याकडे शासकीय अधिकारी कोणी आलं होतं का पाहणी करण्यासाठी?
हो, भाऊसाहेब ग्रामसेवक आले होते.
त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी आता आमचा फोटो काढून नेलाय, हे नुकसान त्यांना दाखवली, मग त्यांनी आमचा आमचा तो पंचनामा केलेला आहे.
यामध्ये आपली काय काय नुकसान झाले आहे?
आता हे हे घरावरचे जे लोखंडी पत्रे होते, हे चौदा पत्र्याचं होतं, हे पूर्ण पाठीमागं गेलं उडून. आता ते पत्रे काय तिकडेच पडलेले, अजून काय आम्ही केले गोळा. आणि हे जे दिसतंय हे समोर, तरी हे पूर्ण प पत्रे क्रॅक झाले. आता आम्ही रिपेअर केले. हे पहा,
अ, शासनाकडे आपली काय मागणी आहे?
आता शासनाने आम्हाला या घरकुला ज- जे स- दिले, आता ते झाले बुवा, खराब झाले, ते पत्रे पूर्ण गेले, घरं उडाले, तर त्याची आम्हाला काहीतरी भरपाई लवकरात लवकर मिळावी एवढीच मागणी आहे आमची.
माझं नाव यश हिरामन गांगोडे, मी वाघाड इथे राहणारा. तर माझं शेड होतं गावरान कोंबडीचं, वीस बाय चाळीस असं. त्याच्यात माझ्या होत्या शंभर दीडशे कोंबड्या. तर त्याच्यात माझ्या पन्नास एक कोंबड्यांची व पत्रे वगैरे सर्व नुकसान झाली असे कालच्या पावसामुळं. हां, आणि एक दीडशे बाय बत्तीसचं बॉयलरचं शेड आहे, त्याच्यातले माझे पाचशे ते सहाशे पिल्लं मेले. माझं शिक्षण झालं आहे बी ए नाशिकला के टी एच एम कॉलेजला. तर मला नोकरी वगैरे आत्ता सध्या त्या कंडिशनला लवकर भेटत नाही, त्याच्यामुळे हा मी ह्या व्यवसायात आलो. पण ह्या व्यवसायात मा खूप मोठं नुकसान झालं. तर मला अशी भक्कम अशी भरपाई मिळायला पाहिजे सरकारकडून.
सदस्य वाघाड गुलाब शिंगाडे. रातच्या पावसाने इतकी नुकसान झाली का पाच पंचवीस घरं आहेत ना डायरेक्ट जमीनदोस्त झाली. पत्रे बऱ्याचशा नुकसानी झाल्यात. माझं एवढंच म्हणणं आहे का त्वरित नुकसान भरपाई शासनानं करून द्यावा, हीच माझी नम्र विनंती आहे.
मनीषा हिरामन गांगोडे, वाघाड गावातील मळ्यामध्ये आम्ही राहतो. तर रात्रीच्या म्हणजे रात्री इतका पाऊस आला की आम्हाला म्हणजे काहीच करायच्या आत आमचं शेड पूर्ण उडून गेलं. माझ्या मुलासाठी मी आम्ही बनवून दिलं होतं का बा नोकरी नाही भेटत आहे तर हे तरी व्यवसाय करेल, पण मग इतकी नुकसान होऊन गेली आमचं रात्रीचं पूर्ण, म्हणजे काही सांगताच येणार नाही. गावरान पक्षी ठेवलेले होते पाळलेले, ते बी काही पळून गेले, काही मरून गेले गाराच्या फटक्यांनी. तर मग आम्ही कसं करायचं, काय करायचं? सरकारने आमच्याकडं थोडीशी लक्ष द्यावे आणि माझ्या मुलाला काहीतरी भरपाई करून आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना, पूर्ण शेतकऱ्यांची भरपाई करून द्या सर.
नुकसान आहे नाही का बा, रात्री पाऊस आला, पाऊस आला, माझे दोन पोरं, मी, माझे मिस्टर आणि गारांचा पाऊस आला, म्हणजे आम्ही सगळे ओले झालो. ओले झालं तर आम्ही एक कोपऱ्याला उभं राहिलो दरवाजाच्या पशी, तर हे पत्रे डायरेक्ट आमच्या अंगावर आले. अंगावर आले तर आम्ही माझ्या मोठ्या पोराने आम्हाला असं कांबळ्यानं गुंदून आणि असं घेतलं, बाहेर पळायचा प्रयत्न केला. खरंच मला रडू येतंय भाऊ, रडू रडू येतं म्हणजे कारण की आम्हाला येच म्हणजे येच नाही. आणि या बाई हे जेवण जेवण आम्हाला दुसऱ्याने आणून दिले, धान्य माझे वल्ले झाले सगळे. आम्हाला याची भरपाई पाहिजे आम्हाला.
आणि धरण चांगली जमीन होती ती धरणात गेली. हे दगडावर हे काहीच पिकत नाही, याच्यावर गहू सुद्धा होती नाही का, भात नाही होत आम्हाला.
अ, तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज केला होता का?
न- केलं तर पण मग नाही झालं ते आमचं.
अ, घरकुल योजना हे पर हर घर अ, प्रत्येकाला घर दिलं जातं, अ, अशी योजना राबवली गेलेली आहे. परंतु आज तुम्ही किती दिवस झाले अर्ज करून घरकुलाला?
आम्हाला मस्त पाच का दहा वर्ष झाले आम्हाला घरच नाही येऊ राहिलं.
अ, याबाबत तुम्ही प- शासकीय यंत्रणेकडं अ, वारंवार अ, म, कळवलेलं आहे का? आम्हाला घरकुल आमचा अर्ज केलेला आहे, अर्जाबाबत काही माहिती मिळाली का?
हा, आम्ही कळवलंय पण आम्हाला ते देऊच नाही, नुसते फॉर्म घेते आमच्याकडून, आमच्यापर्यंत येतीच नाही काही.
अ, आपल्याकडे केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री आहे, अ, त्यांनी अ, याबाबत तुम्ही काही त्यांना पण माहिती दिली होती का?
माहिती आम्ही काहीच देईल नाही, पण मग आमचे जे म्हणजे समोरचे येते ना, हे करायचं ते करायचं, आमच्याकडून कागदपत्र घेऊन जाते, पण मग आम्हाला काही घर आमच्यापर्यंत येतीच नाही.
घरकुलाच्या योजनेचा तुम्हाला लाभ मिळालाच नाही?
हा, नाही मिळालं. सांगा ते बा तुम्हाला घरकुल द्यायचंय, घरकुल द्यायचं, आम्ही कागदपत्र करतोय, सगळं करतोय, पण मग आमच्यापर्यंत येतीच नाही. आता मग पाच सहा वर्ष का दहा वर्ष होत आले आमचं घरकुलच नाही.
अ, ह्या कच्च्या घरात तुम्ही किती दिवसापासून राहता?
पाच सहा वर्ष राहते, म्हणजे सहा वर्षे.
अ, अ, आपल्या कुटुंबात या अवकाळी पावसाने जी घराची नुकसान झाली त्यामध्ये कोणाला दुखापत झाली आहे, लागलं आहे का?
दुखापत कोणाला नाही, पण मग रात्री नाही का माझे मिस्टर पत्र पडत होत.
तुला सांगतो, ल जशी या नाही ना मोबाईल स्विच ऑफ झाला तसा काहीच नाही.
बरं हे पोर असं धडा धडा त्याचा जीव करी त्याला असं आम्ही ते उराशी घेतलं आणि भुईवर झोपलं, माहिती का, भुईवर झोपलं. कांबळे असे तीन कांबळे होते, उशाला लावले ते झोपलं. तर सरकार सरकार काय करते?
आपण बघू बघू शकतो अनेक घरांचे पत्रे उडाले आहेत, अनेक पोल्ट्री फार्मचे पत्रे उडून, शेड उडून अ, नुकसान झाले आहेत. कोंबड्यांचे पिल्लं देखील मेले आहेत, काही मोठ्या कोंबड्या देखील मेलेल्या आहेत. व- इथे शेतीचे देखील नुकसान झाले आहे, काकडीचे बाग असतील, अशा अनेक ठिकाणी नुकसान झालेले आहेत. आणि अशा या नुकसानीचा रीग वाढतच चालला आहे आणि याचा भरपाई कधी मिळणार असा देखील सूर शेतकऱ्याकडून उमटला जात आहे. काही शेतकऱ्यांना घरकुल योजनेसाठी अनेक वेळा अर्ज करून देखील घरकुल मिळाले नाही, असे देखील लाभार्थी आहे का त्यांना घरकुल मिळालेले नाही. आणि या महिलेची घराचे अक्षरशः पत्रे अंगावर पडण्याची परिस्थिती निर्माण झाली. उज योगायोग आहे की ते जागे झाल्यामुळे परिस्थिती तशी काही दैवयोग का परिस्थिती उद्भवली नाही, नाहीतर आज त्यांच्या घरात एक बिकट परिस्थिती देखील उपलब्ध झालेली असती. आणि आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, आजी, आपले काय नुकसान झाले आहे आणि आज तुमचं नाव काय?
सोनुबाई रामदास कराटे.
अ, तुमचं काय नुकसान झालेलं आहे या अ, पावसाच्या याच्यामध्ये?
हे घर मोडून पडलं, सगळं नुकसान झाली, धान्य धुन्य सगळे भिजून गेले.
अ, रात्री कितीच्या अ, वाजेच्या सुमारास हा पाऊस आला होता?
अकरा वाजता
अ, आपण बघू शकतो या अ, घराची पन्नास ते साठ पत्र्यांची मोठी नुकसान झाले आहे आणि या गावामध्ये अक्षरशः प्रत्येक घरात आपण एक घर बघितलं, त्या घराचे अक्षरशः घरात एक वेळेस जेवणाला देखील अन्न शिल्लक राहिले नाही अशी परिस्थिती उद्भवली आहे. अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांनी पुढील दिवस काढायचे कसे? ब आता खरीप सीजन तोंडावर आलेला आहे, भांडवलाचे दिवस आहे, शेती करण्याचे दिवस आहे आणि अवकाळी पावसाने असे नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांनी तोंड द्यायचं कसं असा एक मोठा प्रश्न उपस्थित राहत आहे. डी न्यूजसाठी अमोल जाधव, कॅमेरामॅन पंकजसह.